आडगावकर सराफांच्या गोल्ड फेस्टिवलमधील तिसऱ्या होंडा ॲक्टिवाचे पंचवटीतील हनुमान नगरचे स्वप्नील बरड हे विजेते ठरले आहेत. आडगावकर सराफांच्या सिडको येथील शोरूममध्ये अतुल डेअरीच्या संचालिका अरुणाताई देवरे यांच्या हस्ते आजचा ड्रॉ काढण्यात आला. त्यावेळी दैनिक पुढारीचे निवासी संपादक पिंपळगावकर आणि भाजपचे उद्योग आघाडी प्रमुख प्रदीप पेशकार हेही उपस्थित होते.
जो नाशिकचा एक ब्रँड आहे आणि आडगावकर कुठलंही सोनं घ्यायचं म्हटलं किंवा दागिना घ्यायचा म्हटलं की आधी कुणाची आठवण होत असेल तर आडगावकरांची. आणि त्यांनी नवीन नाशिककरांची इतकी चांगली सोय उपलब्ध करून दिलेली आहे की आम्हाला तिथपर्यंत जाण्याचा त्रास ठेवला नाही. साक्षात आडगावकरच उत्तमनगरला आले, त्यामुळे खरं तर त्यांचे आभार. मला वाटतं 1.5 वर्ष झालं असेल ना?
1.5 वर्ष, बरोबर 1.5 वर्ष.
1.5 वर्ष झाला. म्हणजे आम्ही नवीन नाशिककर किती तुमच्यावर लक्ष ठेवून बरोबर 1.5 वर्ष झालं तुम्ही इथे आलेला आहात. आणि मला वाटतं ही नाशिककरांनी नवीन नाशिककरांची केलेली सोय आहे. याचं कारण असं आहे की आडगावकर आणि विश्वास आणि आडगावकर आणि नाविन्यपूर्ण योजना याचा संगम कुठेतरी अनेक वर्षानुवर्षे या ठिकाणी बघायला मिळतो. या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाली आणि योग्य व्यक्तीच्या हातून तुम्ही आजचा इथला ड्रॉ काढलेला आहे, त्याबद्दलही आपले अभिनंदन. याचं कारण असं आहे की सोनं आणि दागिने यामध्ये जो तुम्ही ब्रँड निर्माण केलेला आहे, विश्वास ग्राहकाच्या मनात निर्माण केलेला आहे, तोच विश्वास निर्माण केलेल्या अतुल डेअरीच्या संचालिका अरुणाताईंच्या हस्ते हा मग तुम्ही त्यांना हा मान दिलात, त्याबद्दल खरं तर आपलं कौतुक आहे. आणि नवीन नाशिककरांनाही अतिशय निर्मळतेने हा ड्रॉ निघाला असेल, अतिशय म्हणजे सात्विकतेने, ट्रान्सपरंटली कारण
सात्विकता हा
आणि आडगावकर सराफ प्रायव्हेट लिमिटेड आयोजित केलेल्या गोल्ड फेस्टिवल माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. सिडकोमध्ये आडगावकर सराफांची शाखा असल्यामुळे सिडको वाशी यांची मोठी सोय झाली आहे. दरवर्षी आडगावकर सराफ नवविध योजना आमच्यासाठी आणतील अशी आम्हा अपेक्षा आहे. सर्वांना दसरा दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
गोल्ड फेस्टिवल योजनेच्या निमित्ताने सर्वसामान्य ग्राहकांसाठी आडगावकर सराफांनी अभिनव योजना आणली आहे. टू व्हीलर ही जीवनावश्यक वस्तू बनली आहे. दागिन्यांबरोबरच गाडी मिळणे हे तर सर्वसामान्यांचे स्वप्न दररोज प्रत्यक्षात आणणारे आडगावकर सराफ हे नाशिकचे पहिले सराफ बनले आहेत. दिनांक 13 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या या योजनेत 3 ग्रॅमच्या पुढील दागिने खरेदीवर लकी कुपनद्वारे दररोज एका भाग्यवान ग्राहकाला होंडा ॲक्टिवा मिळणार आहे. तर 13 नोव्हेंबरपर्यंत सुरू असलेल्या या योजनेत 4 भाग्यवान ग्राहकांचे रेनो क्विड कारचे स्वप्न पूर्ण होणार आहे.
हा गोल्ड फेस्टिवल आडगावकर सराफांच्या सराफ बाजार, कॅनडा कॉर्नर आणि सिडको या तीनही शाखांमध्ये सुरू असून सोन्याच्या दागिन्यांची लेटेस्ट व्हरायटी देखील खास दसरा दिवाळीसाठी उपलब्ध झाली आहे. गेल्या 3 दिवसात नाशिकमधील 3 कुटुंबांना होंडा ॲक्टिवा बक्षीस म्हणून मिळाली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी या गोल्ड फेस्टिवलमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी पेढीचे संचालक महेश आडगावकर यांनी केले आहे.
आडगावकर सराफ प्रायव्हेट लिमिटेड सिडको ब्रँचचा ॲज अ मॅनेजर म्हणून मी सर्व इथलं कामकाज बघतो. आत्तापर्यंत आपण दिवाळीनिमित्ताने अनेकदा बऱ्याचशा स्कीम्स राबवल्या आहेत. आत्तापर्यंत अगदी बंपर ड्रॉ म्हणून आपण फ्लॅट देखील देऊन झाला आहे. यावेळेस आपण जे काही जो नवीन उपक्रम राबवलेला आहे ते 32 ॲक्टिवाज आणि 4 रेनॉल्टच्या क्विड आपण फोर व्हीलर्स देणार आहोत आपल्या ग्राहकांना. सर्वप्रथम मी ते आपल्या 3 ग्राहकांना आत्तापर्यंत आपण ॲक्टिवा देऊन झाले आहेत, त्यांचं अभिनंदन करतो. या सीझनमध्ये आपण अतिशय सुंदर अशा आणि विविध प्रकारच्या व्हरायटीज चेनमध्ये, नेकलेसेसमध्ये, बांगड्यांमध्ये, मंगळसूत्र पॅटर्नमध्ये अतिशय ज्या आत्तापर्यंत मार्केटला लॉन्च झालेल्या नाही आहेत अशा प्रकारच्या डिझाईन्स आपण आणलेल्या आहेत. तसेच सगळा माल आपला हॉलमार्कचा आपण ठेवतो, हे तर आता जाहीरच आहे. या पुढेही आपल्या ग्राहकांसाठी याच प्रकारचे उपक्रम राबवण्याचा आपला हा उपक्रम आपण कंटिन्यू करणार आहोत. तरी मी सगळ्या ग्राहकांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आजपर्यंत त्यांनी दिलेल्या आपल्याला उत्कृष्ट साथीचं आम्ही कायम समर्थन करत आलो आहे.
सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी वृत्तप्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.